या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपणा सर्वांना काही माहिती कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील विकास कामांच्या संदर्भात द्यावी या उद्देशाने 143 डोंबिवली मतदारसंघामधील विकास कामांबद्दल आपणा सर्वांना परिषद घेण्याचं ठरवलं. खरं तर आपणा सर्वांना माहीत आहे की आदरणीय त्यांनी स्वीकारला होता, तेव्हापासून आजपर्यंत आपण सातत्याने असा प्रयत्न करत होतो की आणि म्हणून आणि उपमुख्यमंत्री अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामधल्या असणाऱ्या सरकारच्या माध्यमातून त्यांच्या संदर्भामध्ये आपणा सर्वांना 27 असे रस्ते असे 27 रस्त्यांचे काम करण्याचं ठरवलं आहे. त्यामध्ये डोंबिवली ते 24 मीटरचा रोड, डोंबिवली पूर्व चोळेगाव इथलाच असणारा 24 मीटरचा दुसरा रोड. सर्वांना माहित आहे की MMRDच्या माध्यमातून आदरणीय महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या काळामध्ये मानकोली पुलाच्या संदर्भामधला ऐतिहासिक निर्णय घेण्याचं काम देवेंद्रजींनी केलं होतं. आज तो पूल अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. त्याची पलीकडच्या बाजूने त्याला जिथे जॉईन करायला पाहिजे ते अजूनपर्यंत ते काम पूर्णत्वाला थोडंसं झालेलं नाही, परंतु लवकरच त्याही गोष्टी पूर्ण होतील आणि लवकरच तो पूल हा नक्कीच सर्वसामान्य माणसांसाठी खुला होईल. पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी आणि आदरणीय आमचे सर्वांचे नेते देवेंद्रजी आणि अजितदादा या सर्वांच्या नेतृत्वामध्ये सर्व ठिकाणी विकास होताना तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसतोय. माझा मतदारसंघ डोंबिवली मतदारसंघामध्ये सुद्धा आपल्याला सर्वांना माहीत आहे की विविध अशा वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून हा निधी मोठ्या प्रमाणामध्ये आपण मंजूर करून आणलेला आहे.
MMRDच्या माध्यमातून जवळजवळ 335 कोटी रुपये 27 रस्त्यांसाठी आणि छोट्या छोट्या अशा सर्व जे रस्ते आहेत की जे छोटे रस्ते आहेत त्याला 25 लाख रुपये लागतात किंवा 50 लाख रुपये लागतात, असे छोटे छोटे जे रस्ते आहेत असे जवळजवळ रस्त्यांसाठी 30 कोटी रुपयाच्यापेक्षा जास्त निधी पर्यटन प्रादेशिक पर्यटनाच्या माध्यमातून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये निधी आपण आणलेला आहे. दलित वस्ती असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या नावाने असणारी योजना असेल त्याच्या माध्यमातून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये निधी आपण शासनाचा आणलेला आहे. जवळजवळ या मतदारसंघामध्ये 550पेक्षा जास्त कोटी रुपयाचा निधी हा आपण या येणाऱ्या काही दिवसामध्ये आपण आणला आहे. मी खरं तर आज पत्रकार परिषद घेऊन की हा एवढ्या सर्व भागांमध्ये जेव्हा निधी रस्त्याची कामाला खऱ्या अर्थानं जेव्हा सुरुवात होईल, हा जो कालावधी जो आहे हा कालावधी जवळजवळ पावसाचे दिवस पकडून जवळजवळ 24 महिन्याचा कालावधी यामध्ये कॉन्ट्रॅक्टर्सना त्यामध्ये नमूद केलेला आहे. परंतु हे काम लवकरात लवकर व्हावं असे निर्देश आपण शासनाच्या माध्यमातून दिलेले आहेत. त्यामुळे लवकरात लवकर कामांना सुरुवात करून खऱ्या अर्थाने ही कामं लवकर होतील त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करणार आहोत. परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ज्याला कामाची सुरुवात होते त्यावेळेला 2010ची असणारी जी परिस्थिती आहे आपल्याला माहीत आहे, अशीच मोठ्या प्रमाणामध्ये ज्या कामांना सुरुवात झाली होती त्यावेळेला कुठेतरी विरोधकांकडून कुठेतरी वेगळा अपप्रचार मोठ्या प्रमाणामध्ये केला जातो, रस्त्यामधले खड्डे वगैरे याच्या संदर्भात. परंतु हे रस्ते कायमस्वरूपी व्हावेत या दृष्टिकोनातून थोडासा नागरिकांना त्रास होईल, परंतु त्या त्रासाबद्दल आजच मी त्यांची दिलगिरी व्यक्त करतो. परंतु काम चांगलं व्हायला हवं, चांगल्या दर्जाचं व्हावं यासाठी अधिकारी वर्ग असतील, स्थानिक असणारे सर्व लोकप्रतिनिधी असतील, हे सर्व लक्ष देतील आणि वर्षानुवर्ष टिकेल असं काम त्या शहरात व्हायला हवं त्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी सहकार्य करावं ही विनंती. माहीत आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण देशामध्ये सबका साथ सबका विकास या मूळ तत्वावरती काम करताना तुम्हाला आम्हाला सर्वजण दिसतात. दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी असतील, आदरणीय आमचे सर्वांचे नेते देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, या तिघांच्या नेतृत्वामधलं असणारं सरकार हे सरकार सातत्याने जनसामान्यांचं सरकार आहे.
डबल इंजिनचं सरकार आहे, विकासाच्या दृष्टिकोनातून काम करत आहे हे दाखवण्याचा सातत्याने प्रयत्न करताय. कामातून दाखवण्याचा प्रयत्न हा मोठ्या प्रमाणामध्ये होतो आहे. तुम्ही पाहिलं असेल की सर्व ठिकाणची कामं करत असताना पूर्वी एखादं काम कोणी केलं तर त्याच्या उद्घाटनाचे बॅनर्स लोकं लावत होते, परंतु आता सर्व महाराष्ट्रामध्ये आणि देशभरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरची कामं सुरू आहेत, विविध विकासाची कामं सुरू आहेत की या कामांच्या उद्घाटनाला सुद्धा सर्व ठिकाणी जाणं हे पॉसिबल होत नाही आणि म्हणून ऑनलाईन पद्धतीने सर्व ठिकाणी उद्घाटन करण्याची एक पद्धत ही सुरू झालेली आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकारामध्ये श्रेयाची लढाई कुठे नाही. महायुतीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी सर्वजण हे काम एका विकासाच्या अजेंड्यावरती चालत आहे, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये चालत आहे हे वारंवार सांगण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे असं कुठेतरी होणं किंवा होत असेल तर ते नक्कीच येणाऱ्या काळामध्ये सुधारण्याचा प्रयत्नसुद्धा आम्ही सगळेजण मिळून करू. तर आपण सर्वांना माहीत आहे की आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी असतील, आदरणीय देवेंद्रजी असतील आणि अजितदादा, ही सर्व मंडळी वारंवार एकत्र समन्वय करून प्रत्येक खालच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन काम करावं हे वारंवार सांगतायत. मीही आनंदजींशी बोलेन आणि त्यांनाच्याशी चर्चा करेन आणि जी त्यांनी नाराजगी व्यक्त केली ती नक्कीच येणाऱ्या काळामध्ये होणार नाही. ते आम्ही जसे आम्ही आता सगळेजण एकत्र इथे बसलो आहे, अनेक कार्यक्रमांमध्ये असतो, येणाऱ्या काळामध्ये तेही आमच्याबरोबर कार्यक्रमामध्ये एकत्र असतील, त्यांची कुठेही नाराजगी असणार नाही हे मी नक्की.